गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड उलथापालथ होतीये. कोणी या साहेबांसोबत जात आहे तर कोणी त्या साहेबांसोबत. त्यामुळे आज अमुक अमुक पक्षासोबत असलेला नेता किंवा पदाधिकारी उद्या कोणत्या पक्षात असेल हे काही सांगता यायचं नाही. म्हणजे ही सध्याच्या राजकारणाची परिस्थिती आहे. आता वळूया ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चेकडे. उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे. ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सहकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्यास. मात्र यंदाचा उद्धव ठाकरेंचा वाढदिवस जास्तच खास आहे, कारण राज ठाकरेंनी स्वतः मातोश्री निवासस्थानी जात उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या. राज ठाकरे हे मातोश्रीवर जाणं हे अनेक अर्थांनी ऐतिहासिक क्षण मानला जातो. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यानंतर काही निवडक प्रसंग सोडले तर मातोश्रीवर गेले नव्हते. शिवसेना सोडल्यानंतर राज ठाकरे हे जेव्हा जेव्हा मातोश्रीवर गेले होते तेव्हा काहीतरी अपरिहार्य कारण होतं. मात्र आता राज ठाकरे हे पहिल्यांदा स्वखुशीने मातोश्रीवर गेले. जवळपास 20 वर्षानंतर राज ठाकरेंची पावलं मातोश्रीकडे वळली आहेत. एरवी उद्धव ठाकरे सहसा कोणीही मातोश्रीवर आल्यावर गेटपर्यंत त्यांना घेण्यासाठी जात नाहीत. मात्र आज राज ठाकरे आले तेव्हा उद्धव ठाकरे हे मातोश्रीच्या गेटवरच उभे होते. राज ठाकरे येताच उद्धव ठाकरे यांनी त्यांची गळाभेट घेतली. हे दृश्य पाहून उपस्थित कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलाय. निमित्त जरी वाढदिवसाचं असलं तरी चर्चा मात्र होतीये ठाकरे बंधूंच्या युतीची. आता या युतीची हवा महानगरपालिका निवडणुकीपर्यंत जाणून बुजून दिली जातीये असा सवाल उपस्थित होतोय, कारण अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी ठाकरे बंधूंच्या युतीकडे डोळे लावून आहेत. कुणी फलक लावून ठाकरे बंधूंना साथ घालताय तर कोणी देवाजवळ साकडं घालताय. आता यापुढचं महाराष्ट्राचं राजकारण कसं असेल, कशी समीकरणं बदलतायत हे पाहणं सध्या महत्वाचं आहे.